भीमाशंकर अभयारण्य डोंगरात उगम पावलेली पोशरी नदीवर बोरगाव आणि कुरुंग गावांच्या हद्दीत धरणाची मुख्य भिंत बांधण्याचा प्रस्ताव आहे. मात्र विरोध कायम ठेवणारे बोरगाव भागातील शेतकरी यांनी शेतकरी कामगार पक्षाकडे पाठिंबा मागितला होता आणि त्यानुसार शेकाप सरचिटणीस जयंत पाटील यांनी बोरगाव येथे घेऊन सभा घेतली. पोशीर धरण ज्या भागात होऊ शकते त्या बोरगाव, उंबरखांड, पेंढरी, भोपळेवाडी, सई चेवणे या गावातील शेतकऱ्यांनी या बैठकीला हजेरी लावली होती. शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांची भेट घेऊन शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहण्याची मागणी केली. त्यावेळी जयंत पाटील यांनी पोशीर धरणाला स्थानिक शेतकऱ्यांचा विरोध आहे, त्यात त्या भागात शंभर टक्के भाजीपाला, भाताची शेती यांचे उत्पादन घेतले जाते. असे असताना हिरव्यागार जमिनीवर नांगर फिरवला जात असेल तर या धरणाला शेतकरी कामगार पक्षाचा विरोध असून आमचा पक्ष शेतकरी कामगार पक्षाच्या पाठीशी ठामपणे उभा असेल असे जाहीर आश्वासन दिले आहे.
पण या ठिकाणी जे देशामध्ये कुठे मिळालं नाही त्या राज्यात तर शंभर टक्के तो भाव या ठिकाणी दिला पाहिजे. या ठिकाणी भाव द्यायचा, आम्हाला जमीनच पहिली द्यायची नाही, आम्हाला जमीनच द्यायची नाही. जमीन द्यायची असेल जो भाव आहे, कारण इथे आम्ही जमीन ठेवली आणि इथे मागून टावर उभे केले.
Karjat Live साठी सतीश पाटील, कळंब.